हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई.
ना तरी नागरा तरी वसिजे, तरी नागराची होईजे, तैसे व्यासोक्ती तेजे धवडित सकळ. नगरात वस्ती करून राहिलेला मनुष्य सुसंस्कृत होतो, त्याप्रमाणे व्यासवाणीच्या तेजात न्हाऊन निघालेला सर्व विश्व ज्ञानमय झालेले आहे.
की प्रथम वयसा काळी लावण्याची नवभाडी, प्रगटे जैसी आगडी अंगणांगी.
तारुण्यात प्रवेश करणाऱ्याच्या प्रारंभीच्या काळामध्ये
नवतरुणीच्या अवयवामध्ये
लावण्याचा भर अधिक उठवदार दिसतो. ना तरी उद्यानी माधवी घडे, तेथ वन शोभेची खाणी उघडे, आदिला पासुनी उपाडे जिया परी. अथवा उद्यानात वसंत शोभा आली असता सर्व तरुण वेलीवर पूर्वीपेक्षा अधिकच वनवैभव दिसू लागले.
नाना घनीभूत सुवर्णा जैसे न्याहाळिता साधारण, मग अलंकारी बरवेपण निवाडू दावी.
लगडीच्या स्वरूपातील सोने साधारण दिसते, परंतु त्याचे अलंकार बनवल्यावर ते अधिक भूषवते.
तैसे व्यासोक्ती अलंकारिले, आवडे ते बरवपण पातले, ते जाणुनी काय आचरिले इतिहासी.
किंवा लगडीच्या स्वरूपातील सोने साधारण दिसते, परंतु त्याचे अलंकार बनवलेल्या ते अधिक भूषते.
नाना पुरतिये प्रतिष्ठे लागी, सानिव धरुणी अंगी,
पुराणे आख्यान रूपे जगी भारताली. जगात सन्मान कीर्ती प्राप्त व्हावी म्हणून जणू काही पुराणे नम्रता धरून छोट्या छोट्या आख्यानाच्या रूपाने महाभारतात येऊन प्रसिद्ध झाली. म्हणून महाभारती जे नाही ते नोहीची लोकी तीही, येणे कारणे मनिपे पाही व्यासोच्चिष्ट जगत्रय. म्हणून महाभारतात जे नाही ते तिन्ही लोकात सापडणार नाही. यासाठी हे त्रिभुवन व्यासाचे उष्टे आहे. व्यासानंतर झालेल्या कथा कल्पना या व्यासापासूनच घेतल्या आहेत.
ऐसी सुरसा जगी कथा जे जन्मभूमी परमार्था मुनी सांगे नृपनाथा जन्मेजया.
अशी ही जगातील अतिशय रसाळ कथा ब्रह्मज्ञानाचे उगमस्थान आहे. ती वैशंपायन मुनीने श्रेष्ठ राजा जन्मेजयास सांगितले.
जे अद्वितीय उत्तम पवित्रेक निरूपम परम मंगलधाम अवधारी जो.
ही कथा अद्वितीय, उत्कृष्ट, अत्यंत पवित्र, अनुपम परम कल्याणाचे आश्रयस्थान असल्याने ती समजून घ्या.
आता भारती कमळ परागू गीताख्यू प्रसंगू जो संवादना श्रीरंगू अर्जुनीसी.
आता भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला संवाद रूपाने उपदेश दिला. तो गीता नावाचा विषय भारतरूपी कमळातील जणू पुष्पपराग आहे.
ना तरी शब्द ब्रह्माद्वी मथिलिये व्यास बुद्धी निवडिले निरवधी
नवनीत हे. अथवा व्यासांनी श्रुती स्मृतिरूप समुद्राचे बुद्धिरूपी रवीने मंथन करून गीतारूप अवर्णनीय नवनीत काढले. मग ज्ञानाग्नी संपर्के कडसिरे विवेके पद आले परिपाके आमोदासी. मगे नवनीत ज्ञानाग्नीची आच देऊन विवेकाचा गड देऊन पक्क झाल्यावर त्याचे शुद्ध खमंग साजूक गीतारूप तूप झाले. जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती सोहं भावे पारंगती रमिजे जेथ. मगे नवनीत ज्ञानाग्नीची आच देऊन विवेकाचा कड देऊन पक्क झाल्यावर त्याचे शुद्ध खमंग साजूक गीतारूप तूप झाले. जे आकर्णी जे भक्ती जे आदिवद्य त्रिजगती ते भीष्म पर्वी संगती सांगी जैल. भक्त जिचे श्रवण करीतात, त्रिभुवनात जी प्रारंभी वंदिली जाते ती भीष्म पर्वात कथेच्या ओघाने सांगितली आहे. जे भगवत गीता म्हणिजे जे ब्रह्मेशानी प्रशंसिजे जे सनकादिकी सेविजे आदरेसी. वैराग्य संपन्न पुरुष ज्याची इच्छा करतात, संत ज्याचा अनुभव घेतात आणि ब्रह्मनिष्ठ अहम ब्रह्म या बुद्धीने तेथे रममाण होतात. जैसे शारदेचे चंद्रकडे माझी अमृतकण कोवळे ते वेचिती मने मवाडे चकोरत लगे. ज्याप्रमाणे शरद ऋतूतील चंद्रकिरणमधील लहान कोवळे कोवळे अमृतकण चकोराची पिल्ले हळुवार मनाने वेचून घेतात. तिया परी श्रोता अनुभवावी हे कथा अति हळुवार पण चित्ता आणोनिया. त्याप्रमाणे श्रोत्यांनी कथा मृदू मनाने अनुभवावी. हे शब्दे विना संवादिजे इंद्रियाने नता भोगीजे बोलादी झुंबिजे प्रमेयासी. शब्दाच्या आधाराविना हिची चर्चा करावी, मनात हिचे चिंतन करावे, इंद्रियांच्या नकळत हळुवारपणे हिचा अनुभव घ्यावा आणि बोलकानी पडण्यापूर्वीच तिच्यातील तत्वसिद्धांताचा आशय आकलन करावा. जैसे भ्रमर परागुनिती परी कमळ दळे नेनती जैसी परी आहे सेविती ग्रंथी. कमळातील पुष्परेणू भ्रमर घेऊन जातात, परंतु ते नेल्याची गंध वार्ता कमळाच्या पाकळ्यांना नसते. या ग्रंथाचा आस्वाद घेण्याची अशी रीतच आहे. का आपुला ठाव न सांडिता आलिंगिजे चंद्रू प्रगटता हा अनुरागू भोगिता कुमुदिनी जाणे. चंद्रोदय झाल्याबरोबर आपले स्थान न सोडता चंद्रविकासी कमलिनी प्रफुल्ल होऊन त्याला आलिंगन देते. हे प्रेमसौख्य अनुभवण्याचे कौशल्य तीच जाणते. ऐसेनी गंभीरपणे स्थिरावलेनी अंतःकरणी आथिला तोची जाणे मानुई.
तेव्हा अशा प्रकारे गंभीर वृत्तीने अविचल अंतकरणाने संपन्न झालेला हे गीतात्तव जाणू शकतो. अहो अर्जुनाची पांती परिसनया योग्य होती, तीही कृपा करुणी संती अवधान द्यावी. अहो अर्जुनाच्या पंक्तीला बसून गीता अमृत सेवन करण्याची योग्यता असणाऱ्या तुम्ही संतांनी कृपा करून इकडे लक्ष द्या. हे सलगी म्या म्हणितले चरणा लागुनी विनविले, प्रभू सखोल हृदया पुले म्हणा उनिया. आपण सखोल उदार अंतकरणाचे आहात, म्हणून मी अशा अमर्याद सलगीने लढीवाडपणे असे विधान केले आहे, परंतु मी वास्तविक आपल्या चरणांशी विनंती केली आहे. जैसा स्वभाव मायबापाचा अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिकची तयाचा संतोष आथी. ज्याप्रमाणे आपले विषयीचा माय पित्याचा स्वभावच असतो की आपले मूल बोबडे बोलले तरी त्यांना संतोषाने भरते येते. तैसा तुम्ही मी अंगीकारिला सज्जनी आपुला मनीतला, तरी उणे सहज उपसाहला पारतू काही. तुम्ही संतजनांनी माझा स्वीकार केला आहे, मला आपलं म्हटले आहे, तेव्हा माझे जे उणे असेल ते सहन करून घ्यायचं, त्यासाठी तुम्हाला प्रार्थना कशाला? परी अपराध तो आणि काही जे मी गीतार्थू कवडू पाहे, ते अवधार विनवलाही म्हणाउनिया. परंतु माझा अपराध वेगळा आहे. मी गीतेचा अर्थ आकलन करण्याचे धारिष्ट्य करीत आहे आणि त्याकडे तुम्ही लक्ष द्या म्हणून मी विनंती करीत आहे. हे अनावरण विचारिता वायाची दिवसा उपनला चित्ता एरवी भानु तेजी काय खद्योता शोभाती. हे गीतार्थाचे काम आवरण्याला कठीण आहे. याचा विचार न करिता तो स्पष्ट करण्याचे साहस व्यर्थपणे माझ्या मनात निर्माण झाले आहे. सूर्याच्या तेजापुढे काजव्याचे तेज काय पडणार? की टिटी भूचा चुवरी मापसुये सागरी मी नेन तू त्या परी प्रवर्त येत. किंवा टिटवीने समुद्र कोरडा करण्यासाठी आपल्या चोचीने त्यातील पाणी उपसण्याचा प्रयत्न करावा, त्याप्रमाणे अजाणपणे मी गीतार्थ सांगण्यास प्रवृत्त झालो. ऐकाकश गिवसावे तरी आणिक त्याहुनी थोर ओहावे म्हणूनी उपाडे आघवे निर्धारिता. असे पहा की आकाशाला आकडून घ्यायचे असेल तर आकाशाहून थोर व्हायला पाहिजे, म्हणून माझे हे प्रयत्न अवघड आहेत. या गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी जेता भवानी प्रश्न करी चमत्कारोनी. या गीतार्थाची थोरवी एवढी आहे की त्याचा सखोल पणविषयी भगवान शंकर सतत चिंतन करतात. याचे आश्चर्य वाटल्याने पार्वतीने त्यांना प्रश्न केला की तुम्ही सतत कशाविषयी चिंतन करतात? तितारू म्हणे निजे देवी जैसे का स्वरूप तुझे तैसे नित्य नूतन देखिजे गीता तत्व.
तेव्हा भगवान शंकर म्हणाले, देवी, तुझ्या स्वरूपाप्रमाणे हे गीता तत्व गहन आणि नित्य नूतन आहे. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू, तो स्वयं सर्वेश्वरू प्रत्यक्ष न वादला. सागराप्रमाणे अमर्याद असा वेदाचा अर्थ म्हणजे योगनिद्रा लागलेल्या सर्वेश्वराचे घोरणे आहे. त्या ईश्वराने प्रत्यक्ष सांगितलेले हे गीता रहस्य आहे. ऐसी जे अगाध जेथ वेडावती वेद, तेथ अल्प मी मतिमंद काय होय. असे हे गीतार्थाचे अमर्याद काम जिथे वेदाचीही मती कुंठित झाली तेथे मंद अल्पबुद्धी माझा काय पाड लागणार. ही अपार कैसेनी कवळावे, महातेज कवने धवळावे, गगन मोठे सुवावे मशके केवी. या अमर्याद गीतात्वाचे कसे आकलन करावे? या महातेजाला कोण धवळू शकेल? चिलटाने हे संपूर्ण आकाश आपल्या मुठीत कसे ठेवावे?
परितासे एकू आधारू, तेनेची बोले मी सदरू, जे सानुकूळ श्री गुरु ज्ञानदेवो म्हणे.
तथापि अशा स्थितीत मला श्री गुरु निवृत्तीनाथ अनुकूल आहेत आणि त्याच एकमेका आधाराचा आश्रय करून मी धीटपणाने बोलतो, असे ज्ञानदेव म्हणतात.
एरवी तरी मी मूर्खू, जरी जाहला विवेकू, तरी संत कृपा दीपकू सोजवडू असे.
एरवी तसा मी अज्ञानीच आहे. जरी माझ्या हातून ही अविचाराची गोष्ट घडत असली तरी संतकृपा प्रसादाचा दिवा माझ्यापुढे लखलखीतपणे स्पष्ट जळत आहे. लोहाचे कनक होये हे सामर्थ्य परिसीच आहे की मृतही जीवित आहे अमृत सिद्धी. लोखंडाचे सोने होते, परंतु ते करण्याचे सामर्थ्य केवळ परिसामध्येच आहे. मृत झालेल्यामध्ये चैतन्य आणणे केवळ अमृतालाच शक्य आहे. जरी प्रगटे सिद्ध सरस्वती तरी मुकयाथी भारती येथ वस्तू सामर्थ्य शक्ती ही नवल काई. प्रत्यक्ष सरस्वती प्रसन्न होईल तर तिच्या अनुग्रहाने तर मुकल्यालाही बोलता येईल. हे केवळ वस्तूचे सामर्थ्य आहे, त्यामुळे त्याला शक्ती प्राप्त झाली. यात नवल ते काय? जया ते कामधेनू माये तयासी अप्राप्य काई आहे म्हणून मी प्रवर्तोलाहे ग्रंथी. कामधेनू ही ज्याची आई आहे त्याला कसले उणे असणार? म्हणूनच मी हा ग्रंथ रचण्याचे काम करण्यास सिद्ध झालो. तरी न्यून ते पुरते अधिक ते सरते करुणी घ्यावे तुमते विनवितू असे. यात काही उणे असल्यास ते पूर्ण करून घ्यावे, अधिक असल्यास उचित करून घ्यावे, अशी माझी तुम्हास विनंती आहे. रामकृष्ण हरी.